हॅलो. तर परवा जसा शाहू कॉलेजला आमचा प्रयोग झाला मार्क्स इन सोहोचा, तसाच आमचा हा प्रयोग किंवा पुढचा प्रयोग 27, 28 आणि 29 3 दिवस दौऱ्यावर आहे मी, म्हणजे बाहेर असणार आहे. 27ला पुण्यात आहे द बॉक्सला, 28ला दादर माटुंग्यात आहे मुंबईला, आणि 29ला अर्थात आपल्या सगळ्यांची आवडती प्लेस नरिमन पॉईंट तिथे आहे. तर मजा किंवा मस्तीचा भाग हा की सगळ्या टीमसोबत बसनी बाय रोड गाणी म्हणत दंगा करत प्रवास करणं ही मजा वेगळीच आहे. हां, परभणी आणि नांदेडचा जसा दौरा होता तसा किचकट आणि तसा बघायला गेलं तर फार असा कंटाळवाणा दौरा हा नसणार आहे, कारण परभणी मुळातच लांब आहे आणि रात्री झोपून सकाळी तिथे जाण्यात, सगळ्यांच्या झोपमोड होऊन बसून जाण्यात आणि ट्रॅव्हल्सनी हे तर जास्त त्रासदायक आहे. आणि इथे तसं नाही आहे, आम्ही पहाटे सकाळी निघणार, पुण्यात पोचणार, द बॉक्सचा प्रयोग करणार, पुण्यात एक दिवस राहणार, दुसऱ्या दिवशी सकाळी उठणार, नाश्ता करणार, आवरणार आणि थेट मुंबई. आणि पुण्यापासून मुंबई काही 3-4 तासाचाच प्रवास आहे, त्यामुळे तेवढं बसमध्ये बसून जायला काहीच हरकत नाही. आणि इथूनही पुणे काय 4 तासाच्या अंतरावर आहे, त्यामुळे सकाळी निघालो तरी फार काही कंटाळ होईल असं नाही. आणि बाकीचे आहेतच की फोन असतो, लॅपटॉप असतो, आणखीन इतर बऱ्याच गोष्टी असतात ज्या करण्यासारख्या असतात. थोडक्यात काय तर मुंबई आणि पुणे ही वेल नोन शहरं आहेत जिथे दौरा करायला मिळू शकतो. तिथे गेल्यानंतर एक छान प्रकारचा प्लॅटफॉर्म उपलब्ध होऊ शकतो मला पुढे व्यावसायिक नाटकं वगैरे करायला. सो मी फार अशी इच्छेवर किंवा आनंदात आहे की मी पुण्याला आणि मुंबईला चालले. आणि मुख्य म्हणजे त्या पुण्या मुंबईच्या दौऱ्याला बाय कार, म्हणजे आमच्या कारनी माझ्या आईबाबासुद्धा येणार आहेत. हां, ते पुण्याच्या दौऱ्याला नसतील पण नरिमन पॉईंट शेवटच्या पुण्यातल्या, सॉरी माफ करा, शेवटच्या मुंबईच्या प्रयोगाला म्हणजे 29 तारखेला तेही असणार आहेत. आणि माझ्यासाठी ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि मुख्य म्हणजे माझ्या आईचं माहेर हे डोंबिवली आहे, त्यामुळे ती तिथे असल्यावर तिला आणखीन तो जास्त प्रयोग जवळून बघायला मिळेल, ह्याच्यासाठी मी खूप खूप खुश आहे. बाकी मुंबई आणि पुण्यात अगदी काय म्हणतात स्कोप आहे किंवा तुम्हाला ओपन अप व्हायला एक संधी असते, एक चान्स असतो आणि तो मला मिळणार आहे, हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आणि माझ्यासाठी जास्त जवळचं फार वाटणार आहे मला. सो बघू आता पुणे मुंबईत काय प्रकारचे लोक येतात आणि काय करतात. पण आमच्या ग्रुपवरती बऱ्याच अगदी दिग्गज व्यावसायिक नाटक करणाऱ्या लेखकांना किंवा व्यावसायिक नाटक करणाऱ्या कलाकारांना बोलवण्याची संधी आहे आणि त्याच्यासाठी लिस्ट पण बरीच काढली आहे. त्यातली किती जण येत आहेत ही मला एक काय म्हणतात आश्चर्याची आणि आनंदाची गोष्ट असेल. इनफॅक्ट मी राजन खान सरांना सुद्धा इन्व्हाइट केलेलं आहे आणि मला अशी इच्छा आहे की त्यांनी यावं किमान पुण्याच्या तरी एका प्रयोगाला. माझी फार इच्छा आणि ते आलेत तर मला खूप आनंद होईल, मला त्यांना भेटता येईल, कारण मला अर्थातच त्यांना भेटायचं. जसं त्यांनी माझ्या आजोबांना एक कादंबरी अर्पण केली याचा उल्लेख मी तुम्हाला केला होता, सतनागत ही कादंबरी. त्यामुळे अर्थात माझ्या आजोबांच्या जवळ असणाऱ्या प्रत्येक माणसांना आणि मला हे व्हिडिओ करून तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल मला खरंच राजन खान सरांचे मनापासून आभार मानायचे आणि त्यासाठी मी त्यांना विनंती केली. बघू माझ्या विनंतीला मान देऊन ते ऐकतायत का किंवा येतायत का. तर थोडक्यात काय, माझ्यासाठी पर्वणी आहे की पुण्यात द बॉक्सला, दादर माटुंगा आणि नरिमन पॉईंटला मार्क्स इन सोहोचा प्रयोग असणार आहे आणि अख्ख्या सगळ्या प्रत्ययाच्या टीमबरोबर विथ डॉक्टर शरद भुताडिया, अर्थात आमचे कार्ल मार्क्स सिनियर, त्या मार्क्ससोबत आम्हाला आमचा दौरा करायला मिळणार आहे. परभणी इतकं म्हणावं तितकं आउटस्कर्ट्सला किंवा म्हणावं तितकं बोर होणारं शहर मुंबई किंवा पुण्याचं नाही आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, तसंच मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे. सगळ्या गोष्टी मुंबईत आहेत, पुणे तिथे काय उणे आपण असंही म्हणतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पाहता पुणे आणि मुंबईचा दौरा अगदी टॉप क्लास होणार हे मात्र नक्की. तर बघा, तुम्ही कुणी असाल पुणे मुंबईचे तर नक्की या आणि आमचा दौरा यशस्वी करण्यात आणि मार्क्सला नव्याने अनुभवण्यात तुमचा वाटा असला तर मला खूप आनंद होईल. सो भेटू पुन्हा नवीन पुढच्या भागात. ओके, सो तोपर्यंत मी माझ्या प्रॅक्टिसला जाते. Bye bye.